नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषिधारा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघत आहात नाथबाबावरचा पूल, पुलावरचं पाणी. हे बघा किती पाणी आहे. ओके.
तिन्ही माऊस पाणी आहे.
मित्रांनो, अतिवृष्टी झालेली आहे इथं. पाण्याचा प्रवाह खूप जास्त आहे. पाण्याचा प्रवाह बघा किती आहे. पाण्याचा प्रवाह जास्त आहे.
मागे सर, ह्याला की जरा व्हिडिओ.
बघा, हे ते जे पर्यटक आहेत, तेवढे पर्यटक आले आहेत इथं बघायला. आणि हे बघा कसं म्हणजे पाण्याचा प्रवाह किती आहे बघा जबरदस्त. ह्याच्यामध्ये भरपूर असे लोक इथं थांबलेले आहेत बघण्यासाठी. पण एक्झॅक्टली असं थांबणं वगैरे धोकादायक आहे, योग्य नाही थांबणं. मित्रांनो, हे पाणी म्हणजे तेरणा धरणातलं पाणी आलेलं आहे. तेरणा त्या तळ्यातलं पाणी सोडलेलं आहे. एवढा मोठा प्रवाह इथं तयार झालेला आहे.
नाही.
या तेरणावरनं हे पाणी आलेलं आहे. आजूबाजूच्या सर्व गावांनी पाणी गोळा होऊन आलेलं आहे मित्रांनो. हे पाणी थोडं नाही आहे. हे बघा किती शेतीचं नुकसान आहे याच्यामध्ये. नदीकाठच्या जेवढ्या बी शेती आहेत ते सगळ्या पाण्याखाली आहेत. ऊस वगैरे जे काय असेल ते सगळं डुबून गेलेलं आहे, काही नाही राहिलेलं.
व्हिडिओ जाईल पाण्यात.
पडायची बाबा मग.
म्हणजे असं खाली खाली.
मित्रांनो, काही अतरंगी माणसं इथं आलेली आहेत, ते फोटो काढत आहेत, पण हे धोकादायक आहे फोटो वगैरे काढणं बघा. तर हे असा मोठा जलाशय इथं आहे. तर हे खूप मोठी वृष्टी झालेली आहे, एवढा मोठा पाऊस झालेला आहे की भयानक. हे बघा, कुठं बघल तिकडं पाणी दिसतंय आणि पूर्ण ह्याच्या जवळपास जेवढे क्षेत्र आहे ते सगळं पाण्याखाली आहे.